अशाच छान रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मिक्सरचा जार घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली, लसण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतला आहे गरजेनुसार तो टाकून घेतलेला आहे, अद्रक घेतले गरजेनुसार ते टाकून घेतलेले, मिरच्या घेतलेल्या आहेत गरजेनुसार त्या टाकून घेतलेल्या आहेत, ओला नारळाचा किस घेतलेला आहे गरजेनुसार तोही टाकून घेतलेला आहे इथं अशा पद्धतीने, आणि जिरं घेतले गरजेनुसार तेही टाकून घेतलेले. आता ह्या मसाला तयार करून घ्यायचा आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. कढाई ठेवून घ्यायची आहे. तेल टाकले गरजेनुसार, तपू द्यायचं आहे. राई टाकली गरजेनुसार, जिरं टाकले गरजेनुसार, तडकू द्यायचं आहे. वेलदोडे टाकलेले 4 आणि काळे मिरे टाकलेले आहे गरजेनुसार. उडदाची डाळ टाकलेली आहे, ती तडकू द्यायची आहे. भाजलेल्या डाळ्या टाकलेल्या आहे, तेही तडकू द्यायचं आहे. कढीपत्ता घेतला आहे गरजेनुसार, तोही तडकू द्यायचा आहे. शेंगदाणे घेतलेत गरजेनुसार, तेही टाकून घ्यायचे, तेही चांगले भाजून घ्यायचे व्यवस्थित. काजू घेतलेले आहेत गरजेनुसार, तेही टाकून घेतलेले, ते पण चांगले भाजून घ्यायचे व्यवस्थित. सर्व वस्तू इथं टाकून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने सर्व वस्तू भाजून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. लाल मिरच्या घेतल्या आहेत बेडगी, त्या टाकून घेतलेल्या आहेत गरजेनुसार, त्या पण भाजून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. कांदा टाकून घेतलेला आहे चिरलेला गरजेनुसार, अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे सर्व व्यवस्थित. मीठ टाकले गरजेनुसार, परतून घ्यायचं आहे. जे आपण सारण काढलेलं होतं सर्व हिरव्या मिरच्या वगैरे, खोबरं, ओलं नारळाचं, ते टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. अशा पद्धतीने ते सारण भाजून घ्यायचं व्यवस्थित. याच्यामध्ये हिंग टाकला आहे आम्ही गरजेनुसार, हळद टाकली गरजेनुसार, टोमॅटो टाकला आहे गरजेनुसार. हे बी चांगलं आता परतून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित.
याच्यामध्ये मी किचन किंग मसाला घातलेला आहे गरजेनुसार, तो टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. हे सारण सर्व मिक्स करून झालेलं आहे व्यवस्थित भाजून. त्याच्यामध्ये मी आता राईस टाकून घेतलेला आहे. आता त्याला परतून घेणार आहोत आपण राईस टाकल्यानंतर. राईसला आधीच शिजवून घेतलेलं होतं, गार होऊ दिलेलं होतं आणि मग कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आपण. आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला, मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून ते सारण सर्व मिक्स होईल व्यवस्थित. अशा पद्धतीने राईसला मी मिक्स करून घेतलेलं आहे इथं छानपैकी. खूप छान राईस आलेला आहे मस्तपैकी बघा. अशा पद्धतीने राईस बनवण्यासाठी तुम्ही जो मोकळा राईस शिजतो तोच राईस घ्या. भाजी नसली की अशा पद्धतीने राईस आपण बनवू शकतो छानपैकी मस्त. खूप छान राईस आलेला आहे इथं, मोकळा आलेला आहे राईस मस्तपैकी बघा. अशाच रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. इथं रेसिपी आता कंप्लीट झालेली आहे. आता व्यवस्थित एका प्लेटमध्ये आपल्याला हा राईस काढून घ्यायचा आहे. आपण राईस खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवत राहतो, त्याच्यातलीच ही एक अशी पद्धत आहे. खूप छान लागतो राईस मस्तपैकी. लहान मुलांसाठी तर टिफिनला देण्यासाठी योग्य रेसिपी आहे. भाजी नसली म्हणजे पटकन राईस करून तयार होतो आपण. या रेसिपीमध्ये मी ओला नारळाचा किस टाकलेला आहे, त्यामुळे राईसला चव खूप छान आलेली आहे मस्तपैकी. अशा पद्धतीने आता आपल्याला राईस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे मस्तपैकी. खूप छान राईस आलेला आहे. तुम्ही सुद्धा रेसिपी करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. अशा पद्धतीने तुम्ही राईस करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की राईस कसा आलेला आहे. अशाच छान रेसिपी बघण्यासाठी भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.